हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सो आजचा जो विषय आहे ना तो म्हणजे खूप मी सगळे व्हायरल व्हिडिओ बघितले. सो ते कशाचे व्हायरल व्हिडिओ बघितले हे तुम्हाला थंबनेलवरून तरी लक्षात आलंच असणार आहे. सो आपण सुद्धा वन मंथचं चॅलेंज घेणार आहोत. सो मला खूप गरज वाटत होती त्याची, त्यामुळे ना मी ऑर्डर केलेला आहे. सो मी ऑर्डर केलेला आहे. आता याच्यामध्ये काय आहे आणि ते कसं यूज करायचं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आता. सो चलो मी ओपन करते आणि ह्याच्यामध्ये नेमकं काय आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. सो हे बघा, हे असे सो हे असे रोज आता इथे उलटं दिसत असेल, हे सेल्फी कॅमेरा आहे, त्यामुळे हे गुडनेसचे रोजमेरी वॉटर आहे गुडनेसचं. आणि हे मला मीशोवरती buy one get one free मिळालेलं आहे. सो ना ह्याची जी पॅकिंग आहे ना मला खूप आवडली ॲक्च्युली, खूप मस्त आहे. हे बघा इथे ना इथे ऑफ लिहिलेलं आहे, म्हणजे हे जे बटन आहे ह्याला प्रेस करायचं आहे, इथून प्रेस अँड इकडे ऑफ, म्हणजे हे इथून ऑन करायचे आणि इकडून ऑफ करायचे. सो बेसिकली हे मला खूप आवडले. आणि आता मी वन मंथसाठी हे चॅलेंज घेणार आहे. सो नेमका ह्याचा काय फायदा आहे आधी ते मी तुम्हाला सांगते. मी हा जो व्हिडिओ आहे तो मी बनवते तेरा तारखेला, आज आहे तेरा तारीख, तेरा तारखेला मी हा व्हिडिओ बघितले बनवते. सो बरोबर तेरा मेला व्हिडिओ बनवते. सो बरोबर तेरा जूनला आपण बघूया की ह्याचा खरंच मला काही उपयोग झाला आहे का. सो हे रोज रात्री आपल्याला व्यवस्थित आपली जी हे स्काल्प आहे तर तिथे व्यवस्थित लागलं पाहिजे. अशा प्रकारे तीस दिवस मी यूज करणार आहे आणि त्याच्यानंतर मी पूर्ण व्हिडिओ मग तुमच्यासोबत शेअर करते. सो आत्ताचा हा व्हिडिओ आपला इतकाच असेल, पण खरंच म्हणजे मला जाणून घ्यायचं आहे, खूप व्हायरल व्हिडिओ बघितलेत आणि खूप जणांचे अगदी पॉझिटिव्ह रिप्लाय बघितले. सो आपल्याला काय करायचं आहे, डेली रात्री झोपायच्या आधी आपल्याला बघा मी माझं दाखवते. सो इथे ना खूप असे कमी हेअर झालेले आहेत इथल्या ह्या भागामध्ये असे, आणि जनरली हे खूप जणांचं होतं, सगळ्यांचं अशाच प्रकारे होतं. सो बरोबर आपल्याला असे दोन पार्ट करून घ्यायचे आहेत असे, नाहीतर तुम्हाला ज्या साईडला अशा प्रकारचं खूपच एकदम कमी आपले हेअर झालेले आहेत. इथून बघा खूप जणांचं हे होतं. सो मी जेव्हा हे मागवलं ना, सो त्यांनी हे ह्यांनी मला खूप ओरडले हे की काय पण करत बसतेस. सो आतापर्यंत जर हे खरंच असतं तर जगामध्ये इतके सगळे टकले लोक <laughs> नसते असं मला त्यांनी चॅलेंज केले. सो मला सुद्धा मग मी त्यांना सांगितलं की मला जर रिझल्ट आला तर तुम्ही तुमचे जे फ्रेंड सर्कल आहे, तुमचे जे फ्रेंड्स आहेत, सो तुम्ही त्यांना सजेस्ट करा असं मी सांगितलं आहे. सो मग मी आधी स्वतः यूज करून बघणार आहे आणि मी एक महिन्यानंतर सांगते ह्यांनासुद्धा. सो आता काय करायचं आहे, इथे बघा ऑफ आणि ऑनचं हे आहे, इथे बटन आहे. सो इथे मी ऑन करते आणि हे जे आहे हे डायरेक्टली आपल्या असं अपोजिट साईडने आहे हे, म्हणजे जनरली आपण स्प्रे असा असा करत असतो, पण हे आपल्याला या साईडनी हे करायचं आहे. सो इथे आता बघा मी इथे मारते ह्या साईडला, खूप म्हणजे खूप जास्त असं हेअर ना कमी झालेत असं वाटायला लागलं मला, खूपच जाणवत होतं मला, त्यामुळे म्हणलं आता काय करायचं, त्यामुळे मी मागवले. सो इथे बघा मी हे करते, स्प्रे करते अशा प्रकारे आणि मग त्यानंतर थोडंसं आपल्याला असं जसं आपण ऑइलिंग करतो ना त्या पद्धतीने असं करायचं आहे. तुम्हाला असं कुठे वाटतंय की कुठे कुठे वाटतंय की खूपच माझे केस असे पातळ झालेत किंवा कमी झालेले आहेत, सो तुम्ही त्या ठिकाणी अशा प्रकारे हे लावू शकता. आणि इथे आता इथे ह्या साईडला एक माझं आहे इथे. सो हे दोनच भाग तेवढे जे आहेत ना, सो ते माझे खूप असे कमी झालेले आहेत हेअर, त्यामुळे मी इथेच हे करते. आणि मला तुम्हाला जर वाटलं की तुमचे अजून कोणत्या साईडने कमी झालेले आहेत केस ह्या साईडने वगैरे, सो अगदी तुम्ही पार्टिशन करा. हे बघा अशा प्रकारे पार्टिशन करा आणि मग तुम्ही असं हे करू शकता इथे. सो पूर्ण मी लावून घेते हे आणि लावून घेतल्यानंतर मग आपल्याला रात्रभर तसंच ठेवायचं आहे. तुम्हाला जर उद्या सकाळी जर वॉश करायचं असतील हेअर, सो तुम्ही वॉश करू शकता, पण आता डेली तर आपण वॉश करू शकत नाही. म्हणजे दिवसातून माझं शेड्यूल आहे की आठवड्यामधून मी तीन वेळा मी हेअर वॉश करते, सो त्या शेड्यूलनुसारच मी माझे हेअर वॉश करेन. परंतु हे जे वॉटर आहे, हे रोजमेरीचे वॉटर आहे, सो ते तुम्हाला डेली यूज करायचं आहे. रात्री झोपायच्या आधी थोडंसं तुम्ही असं मालिश करा आणि मग पोनी टेल बांधून मग तुम्ही झोपू शकता. हेअर म्हणजे पूर्ण मोकळे नका सोडू माझ्या ह्याच्यानुसार तरी. सो दिवसभर जरी असले आपले असेच तरी सुद्धा रात्री झोपताना तरी ॲटलिस्ट आपण पूर्ण पोनी बांधून मगच झोपायची. सो ह्याच्यामध्ये बघा काय काय सांगितलेलं आहे इथे.
Rosemary water for thick hair असं पूर्णपणे त्यांनी दिलेलं आहे आणि लेंथसुद्धा वाढते असं सांगितलं आहे. सो माझी लेंथसुद्धा ना मी हे करते, इंच पट्टीने मी वाटलंच तर हे बघते नेमकी किती आहे ते आणि एक महिन्यानंतर किती होते ते सुद्धा मी बघते. सो त्याच्यानंतर ते सिलिकॉन फ्री आहे, सल्फाईड फ्री आहे, त्यानंतर पॅराबेन फ्री आहे आणि हंड्रेड एम एलची ही बॉटल आहे आणि खूप सगळे त्यांनी हे दिलेले आहेत बघा इथे. त्यानंतर डायरेक्शन टू यूजसुद्धा दिलेलं आहे इथे, ह्या प्रकारे त्याच्यावरती सगळे डायरेक्शन लिहिलेले आहेत. सो मला असं वाटतं की तुम्ही नक्की एकदा यूज करा की नाही हेच आपल्याला चेक करायचं आहे. ह्याच्यानंतरचा जो व्हिडिओ असेल तो अगदी तेरा जूनमध्ये येईल. एक महिना पेशन्स ठेवावा लागणार आहे आपल्याला, त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. सो मी आता व्यवस्थित पूर्णपणे लावून मी पोनी बांधून घेते, त्यानंतर भेटूया. हा व्हिडिओ एक म्हणजे हा व्हिडिओ आत्ता मी अपलोड करते, परंतु ह्याच्यानंतरचा जो रिझल्ट आलेला आहे तो व्हिडिओ मी एक महिन्यानंतर हे करते, म्हणजे पोस्ट करते. सो त्याच्यामध्ये आपण जाणून घेऊया आणि त्यानंतर मी अगदी ऑनेस्टली तुम्हाला रिव्ह्यू देणार आहे. सो जर खरं असेल, कारण की मला ह्यांना पण सांगायचं आहे, तर मग मी अजून मागवेन हे खरोखरच मला जर आवडलं तर मी परत मागवेन. आणि जर थिकनेस जर होत असतील आपले हेअर तर मग का नाही यूज करायचे आपण, सो करूया आपण. सो चलो बाय बाय, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. बाय.